राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना पहिली मदत जाहीर करण्यात आलेली आहे. 151 दुष्काळी तालुक्यातील शेतकऱ्यांना 2900 कोटींची मदत मिळणार आहे. जाहीर झालेली मदत शेतकऱ्यांना 2 टप्प्यामध्ये मिळेल आणि या मदतीचे सगळे पैसे बँक खात्यावर थेट जमा होणार आहेत. या पैशातून बँकांना कोणतीही वसुली करता येणार नाहीये. तर दुसरीकडे आज शेतकऱ्यांना विशेष पॅकेजची घोषणा होणार असल्याची चर्चा होती आणि केंद्र मंत्रिमंडळाच्या बैठकीत याबाबत चर्चा होणार होती. मात्र केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक रद्द झाल्यानं आता शेतकऱ्यांना विशेष पॅकेजची घोषणा केव्हा होते हे पाहणं महत्त्वाचं आहे. सार्वत्रिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हे पॅकेज जाहीर होणार असल्यामुळे याला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. उत्पन्नातील तुटीमुळे छोट्या आणि मध्यम शेतकऱ्यांना येणारं नैराश्य याविषयी प्राधान्यानं बैठकीत विचारही होणार आहे. तसंच कृषी मंत्रालयाच्या प्रस्तावाचाही विचार केला जाईल. तर शेतकऱ्यांसंदर्भात विशेष पॅकेजची घोषणा होणार होती, मात्र केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक जी आहे ती रद्द झालेली आहे. तर एक महत्त्वाची बातमी आपण या ठिकाणी पाहत आहोत. आणि आता दोन मोठ्या बातम्या आहेत काळजी करायला लावणाऱ्या. तुमच्या घरात लहान मुलं असेल तर आता आम्ही तुम्हाला ज्या बातम्या दाखवणार आहोत त्या तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. फुग्याशी खेळणं एका चिमुरड्याच्या जीवावर बेतलेलं आहे. सानिध्य उरकुडे असं चिमुरड्याचं नाव आहे. 6 वर्षांचा सानिध्य 25 जानेवारीला रात्री आपल्या घरासमोर खेळत होता आणि यावेळी हातातील फुगा फुगवण्याचा प्रयत्न करताना एक फुगा सानिध्यनं गिळला. हा फुगा चिमुकल्याच्या श्वसन नलिकेत अडकल्यानं त्याला त्रास होऊ लागला आणि रडत आईकडे गेल्यानंतर त्याला तातडीनं रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र उपचारापूर्वीच त्याचा दुर्दैवी अंत झाला. या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येते. आणि दुसरीकडे लॉलीपॉप खाणं एका चिमुरडीच्या जीवावर बेतलं असतं. चाकणमधील 1.25 वर्षीय आरोही कोहिणकरचा लॉलीपॉपमुळे जीव धोक्यात आला होता आणि तिला खाऊ म्हणून दिलेला लॉलीपॉप चॉकलेट हे तिनं प्लास्टिकच्या कांडीसह गिळून टाकलं. तिच्या आईच्या लक्षात ही बाब आली आणि त्यांनी थेट रुग्णालय गाठले. मग डॉक्टरांच्या टीमनं आरोहीच्या पोटातील नलिका अतिशय सूक्ष्म दुर्बिणीनं कोणतीही इजा न करता यशस्वीपणे बाहेर काढली.